नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये कोणी माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरलेला असेल पण त्यांना अजूनपर्यंत पैसे आले नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केलेली असून तुम्हाला आता कुठे जाण्याची गरज नाही आहे, तर घर बसल्या तुमचं समाधान या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर हे कशा प्रकारे होणार आहे तर बघा. लाडकी बहीण योजनेनंतर महाराष्ट्रात आणखी एक मोठी योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घरोघरी जाणार. लक्षात ठेवा, यामध्ये म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घरोघरी जाणार. तर बघा कशा प्रकारे होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवीन योजना राबवणार आहे. ठीक आहे, बघा यामध्ये पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता शिवसेनेची लाडकी भेट कुटुंब भेट मोहीम राबविल्या जाणार आहे. शिवसैनिक आता महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात पोहोचणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः मोहिमेअंतर्गत घराघरात जाऊन कुटुंबियांना भेटी देणार आहे. प्रत्येक घरातील मुली आणि महिलांसह घरातील इतर सर्व सदस्यांना राज्य सरकार विविध योजनांचा लाभ मिळतो की नाही, तसेच त्यांना लाभ मिळाला नसेल तर त्या कुटुंबाला तत्काळ लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिक प्रशासकीय कागदपत्राची पूर्तता करणार आहे. तर बघा, ज्या महिलाला आतापर्यंत माझी लाडकी बहीण लाभ मिळाला नसेल तर त्यासाठी आता शिवसैनिक प्रशासकीय कागदपत्राची पूर्तता करेल. ज्या काही अडचणी येत असेल त्या संपूर्ण तुमच्या दूर आता घर बसल्या होणार आहे. तर बघा, राज्यातील दीड कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. शिवसेनेचे शिवसैनिक वाडी वस्ती आणि गाव स्तरावर प्रत्येक शिवसैनिक दररोज दहा घरामधील महिलांना आणि कुटुंबातील इतर सदस्यांना विविध योजनेचा लाभ मिळाला की नाही याची माहिती घेणार. ज्यांना विविध योजनेचा लाभ मिळाला नसेल तर त्यांना तत्काळ त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणार आहेत. महिलांनो, जर तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे आतापर्यंत मिळाला नसेल तर तुम्हाला तत्काळ या ठिकाणी पैसे दिले जाणार आहे. लगेच तुम्हाला पैसे मिळणार नाही, पण तुमची ज्या काही अडचणी असेल त्या लवकरात लवकर दूर करून तर त्यांचा मोबदला तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांना आदेश, प्रत्येक घरात जाऊन कुटुंबातील सदस्यांना राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतो की नाही हे पाहायचे आणि ज्यांना लाभ मिळत नसेल त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी तत्काळ प्रयत्न करायचे आहे. मुख्यमंत्री यांनी शिवसैनिकाला आदेश दिलेले आहे की तुम्हाला प्रत्येक घरात जाऊन सर्वे करावा लागेल. ज्या ज्या महिलांना लाभ मिळालेला नाही त्यांना तत्काळ तुम्हाला लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेनंतर आता शिवसैनिक लाडकी बहीण कुटुंब भेट ही मोहीम सुरू करत आहे. या मोहिमेत शिवसेनेचे प्रत्येक मतदारसंघातील कार्यकर्ते दिवसाला दहा घरी भेट देणार आहेत. या भेटीत कुटुंबाच्या समस्या जाणून घेतली जाणार आहे. दीड कोटी महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले. योजनेची अंमलबजावणी नवी नोंदणी, इतर ज्येष्ठ नागरिक आणि युवकाच्या पर्यंत योजना पोचल्या पाहिजेत हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः नागरिकांना घरी भेट देणार आहेत. लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेअंतर्गत शिवसैनिक दररोज दहा कुटुंबांना भेट देणार आणि दहा दिवसात शंभर कुटुंबांना शिवसैनिक भेट देणार आहे. राज्य सरकारच्या लोकप्रिय योजना कोणकोणत्या सध्या सुरू आहेत? लाडकी बहीण योजना, लाडकी लेक योजना, वयोश्री योजना, शेतकऱ्यासाठी मोफत बिल योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि मोफत अन्नपूर्णा योजना. सध्या या योजना सरकारच्या सुरू आहे. तर आता ज्या महिलांना लाडकी बहीण योजना लाभ मिळाला नसेल तर अशा महिलांचा सर्वे केला जाणार आहे आणि तात्काळ तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळावा यासाठी प्रयत्न पण केला जाणार आहे. त्याबाबतची संपूर्ण अंमलबजावणी हे स्वतः मुख्यमंत्री करणार आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहे ह्या घरोघरी पोहोचल्या पाहिजे, त्यांचा लाभ सर्वांना मिळाला पाहिजे यासाठी प्रत्येक गावामध्ये सर्वे केल्या जाणार आहे. तुम्हाला आतापर्यंत माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी आता लवकरात लवकर लाभ मिळणार आहे. तर प्रत्येक गावामध्ये सर्वेला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारचे पॉम्पलेट जे जे लोक सर्वे करत आहेत त्यांच्या हाती दिसणार आहे आणि तुम्हाला योजनेचा लाभ मिळाला नसेल तर काय मिळाला नाही, कोणती अडचण आलेली आहे या सर्वांची नोंद केली जाईल आणि लवकरात लवकर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. याचा अर्थ असा की सर्वच महिलांना आता माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे शंभर टक्के येणार आहेत. तर या महिन्यामध्ये दोन टप्प्यात तुम्हाला पैसे मिळू शकते, एक पंधरा सप्टेंबर आणि नंतर तीस सप्टेंबर. तर या दोन टप्प्यामध्ये तुम्हाला केव्हा पण पैसे मिळू शकते. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.